नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी या ठिकाणी एक जाहिरात जी आहे त्याची माहिती मी घेऊन आलेलो आहे. तर ही जाहिरात जी आहे ती पुणे विभागासाठी प्रसिद्ध झालेली आहे. तर <clears throat> सध्या जी आहे ती शॉर्ट नोटिफिकेशन पब्लिश झालेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्याची पूर्ण जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये नोकरीचे ठिकाण जे आहे ते पुणे हे राहणार आहे आणि परीक्षेचा फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती एक डिसेंबरपासून चालू होणार आहे. तर या ठिकाणी वीस डिसेंबरपर्यंतची तारीख राहणार आहे. तर सध्या शॉर्ट नोटिफिकेशन अवेलेबल आहे आणि या ठिकाणी जे आहे ते जे पुणे जिल्ह्यातील रहिवासी असणार आहे त्यांना या ठिकाणी आरक्षणाचा फायदा मिळणार आहे. त्यांना सत्तर टक्के पदे जे आहे ते यामधील राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि जे उर्वरित तीस पदे आहेत ते बाकीच्यांसाठी खुले करण्यात आलेली आहे. जर पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास, समजा पुणे जिल्ह्यातील जर पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास बाकीच्या जिल्ह्यातील उमेदवारांना याचे जे आहे ते भरती केल्या जातील. तर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करणे जे आहे ते बंधनकारक आहे. तुमच्याजवळ डोमासाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे आणि यावेळेस अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्राप्रमाणे करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्हाला जे आहे ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर पूर्ण करायचे, नाहीतर तुमचं रजिस्ट्रेशन ग्राह्य धरले जाणार नाही आहे. Email I D, mobile number आणि आधार क्रमांक या ठिकाणी अचूक भरणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, ही भरती जी आहे ती आज आजच निघालेली आहे. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची नोटिफिकेशन आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी रिलीज केलेली आहे. तर ही जाहिरात आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित लिमिटेड. तर पुणे जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँकची ही जाहिरात आहे. लेखनिक पदासाठी ही ऑनलाईन ब भरती जी आहे ती सरळ सेवेमार्फत होणार आहे. तर सरळ सेवे भरतीची ही जाहिरात आहे. तर बघा, बँकेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया एक डिसेंबरपासून चालू होत आहे, तर वीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक लवकरच जे आहे ते संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे आणि प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचे दिनांकसुद्धा संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे आणि या वेळेस कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीची दिनांकसुद्धा होणार आहे. तर जेव्हा आपण याची संपूर्ण जाहिरात येणार आहे तेव्हा आपण त्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याची माहिती पुरवू. तर तुम्हाला जर यामध्ये इंटरेस्ट असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या भरतीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.